चौकार इथून पुढे येताना पाहायला मिळाला. सुरुवात अद्यापर्यंत चांगली राहिली आहे. वेगानं जलद गतीचा बॉल आपल्याला मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळतोय. टप्पा पडला आणि त्याच वेळेला पाहतोय क्रॉस बॅटेड खेळायचं होतं. आघाडीला आलेली जोडी मैदानाच्या आतमध्ये खेळपट्टीवरती आपल्याला पाहायला मिळते. DIPESH PAWAR आणि त्याचबरोबर अगदी पाहिलं तर टीमचा कॅप्टन रुपेश पवार खेळपट्टीवरती दाखल होताना पाहायला मिळत आहेत. पुढचा बॉल याही वेळेला खोलात टाकला होता, पुन्हा पॉईंट कव्हरच्या दिशेने खेळायचं होतं. बॉल अगदी पाहतोय बाउंड्री लाईनच्या दिशेने मार्गस्थ झालाय. या पहिल्या इनिंग मधील पहिल्या षटकामधील हा दुसरा येतोय धमाकेदार चौकार. Thank you. टीमची धावसंख्या पुढे चालली, दपकावरती पाहायला मिळते 8 आकड्यावरती. मॅन्डेटरी पॉवर प्ले षटक क्रमांक पहिलं मार्गस्थ आहे आणि त्यावेळेला विचार केला तर 2 खेळाडू 38 सर्कलच्या बाहेर आहेत आणि त्याचा इथून पुढे फायदा उचलला जातोय. यावेळेला क्रॉस बॅटेड केला फटका, तिथे खेळाडू नाही आहेत, इनफिल्डला बीट करायचं होतं आणि बॉल अगदी पाहतोय स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या दिशेने मार्गस्थ होताना पाहायला मिळतोय. या इनिंग मधील हा तिसरा चौकार. हो, काय सुरुवात राहिली आहे. एका साईडला अगदी पाहतोय इंदापूर विभागामधील हे नामवंत खेळाडू आहेत, दुसऱ्या साईडला अगदी पाहतोय दक्षिण रायगड जिल्ह्यामधील एक वेगवान गोलंदाज, त्याच्यावरती सध्याच्या घडीला हल्ले चढवले जात आहेत. या बॉलवरती इथून पुढे आपल्याला स्ट्राईक रोटेशन होताना पाहायला मिळणार आहे. षटक क्रमांक पहिला आले संपुष्टात. End of the first over. टीमची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते, जाऊन पोहोचले 13 या आकड्यावरती. 13 रन ऑन बोर्ड आपण पाहतोय सध्याची परिस्थिती. ज्या वेळेला 3 चौकार येताना पाहायला मिळाले ते म्हणजे अर्थात जर विचार केला तर DIPESH PAWAR यांच्या बॅटमधून आपल्याला पॉवरफुल स्ट्रोक मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळाले. कालचा दिवस अगदी आपण पाहिला, दिवस क्रमांक पहिला होता आणि मराठा योद्धा हा संघ आपल्याला सुपर 4 मध्ये प्रवेश निश्चित करताना पाहायला मिळाला. तुषारजी रसाळ साहेबांचा संघ होता आणि त्याच वेळेला अगदी पाहतोय राजेशजी कदम साहेबांचा संघ अगदी पहिल्या दिवसामध्ये इथून पुढे आपल्याला क्वालिफाय होताना पाहायला मिळाला. परंतु आजचाही दिवस असा विचार केला तर तो फार महत्वाचा असणार आहे, कारण का आजच्या दिवसामधील देखील अगदी पाहतोय या संपूर्ण इंदापूर विभागामधील नामवंत खेळाडू मैदानाच्या आतमध्ये खेळताना पाहायला मिळतील.
षटक क्रमांक दुसरा हाताळण्यासाठी बाउंड ट्रॅक वरती आपण पाहतोय विगवली गावाला बिलॉंग करणारे गोलंदाज सुयश. पहिला बॉल अगदी पाहतोय व्हाईट बॉलचा इशारा इथून पुढे येताना पाहायला मिळणार आहे. आउटसाठी ऑफ टाकण्याचा प्रयत्न राहिला होता, परंतु त्याच वेळेला विचार केला तर बऱ्याच बाहेरच्या दिशेने बॉल मार्गस्थ झालाय. अतिरिक्त धाव टीमच्या खात्यामध्ये जोडली जाईल आणि टीमची धावसंख्या पुढे चालली आहे ती म्हणजे 14 या आकड्यावरती, 14 रन. कालच्या दिवसभरामध्ये आपण जर पाहिलं तर धावा तेवढ्याशा बनला गेला नव्हत्या, धावा तेवढ्याशा बनत नव्हत्या, परंतु आज जर विचार केला तर सुरुवात चांगली झाली आहे. Low full toss, bat swing केले आहे, आडव्या बॅटने खेळला फटका, अगदी पाहतोय deep backward square leg boundary लाईनच्या दिशेने मार्गस्थ होताना पाहायला मिळतोय. याही वेळेला धावा मिळतील 4. चौकार येताना पाहायला मिळाला. त्याचबरोबर हरेश शेठ गजमल साहेबांचं देखील आगमन होताना पाहायला मिळतंय. साहेबांना विनंती करतोय आपण व्यासपीठावरती या, आपलं हार्दिक सहर्ष स्वागत असणार आहे. 25 गाव प्रीमियर लीग 2025 मध्ये पुन्हा एकदा सर्वच प्रतिष्ठित मान्यवरांचं हार्दिक सहर्ष स्वागत. जाऊयात मैदानाच्या आतमध्ये, पुढचा बॉल. ओ खोलात टाकला होता, ओव्हर पिच बॉल होता, आडव्या बॅटनं खेळला फटका, अगदी पाहतोय पहिला धमाका, धडाकेबाज मॅसिव्ह हिट, मॅक्सिमम सिक्सर. अगदी पाहतोय एका साईडला संघाचा विचार केला तर तो म्हणजे जिया स्पोर्ट्स इंदापूर जावेदभाई शेख यांच्या मालकीचा संघ आपल्याला पाहायला मिळतोय आणि दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर NV fighters Vighavali अर्थात सरपंच साहेबांचा संघ वैष्णवजी साठे साहेब आणि त्याच वेळेला अगदी विचार केला तर नैनेशजी साखरे साहेबांचा संघ आपल्याला मैदानाच्या आतमध्ये खेळताना पाहायला मिळतोय. त्यामुळे चांगली लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळणार आहेत. एका साईडला प्रशांत आहेत, एका साईडला रुपेश पवार. खोलात टाकला होता, क्रॉस बॅटेड खेळायचा होता फटका, परंतु त्याच वेळेला अगदी पाहतोय लेग बायच्या स्वरूपामध्ये आपल्याला ही सिंगल इथून पुढे मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळते. एकेरीच्या मध्ये टीमची धावसंख्या पुढे चालली आहे. धावफलकावरती पाहायला गेला तर अद्यापर्यंत 25 आकड्यावरती 25 ऑन बोर्ड आपण पाहतोय सध्याची परिस्थिती.
रुपेश अगदी पाहतोय पहिला बॉल फेस करण्यासाठी आता सज्ज होतील. हलक्या हाताने अगदी पाहतोय, ग्लान्स केला गेलाय, पॉईंटच्या दिशेने ढकलून काढलाय. आज सिंगल इथून पुढे येताना पाहायला मिळते. सुरुवात पहा, पार्टनरशिप चांगल्या पद्धतीने झाली. ज्या वेळेला आपण पाहतोय म्हणजे खऱ्या अर्थानं दीपेशने चांगले स्टार्ट दिलेत. दीपेश यांच्या बॅटमधून जर विचार केला तर अद्यापर्यंत 4 चौकार आणि 1 षटकार आपल्याला येताना पाहायला मिळाला. आक्रमकता दीपेशने दाखवली आहे आणि रुपेश आता स्ट्राईक देण्याचं काम खऱ्या अर्थानं खेळपट्टीवरती करतायत. पुढचा बॉल थांबलेत, पुन्हा एकदा बाउंड ट्रॅक वरती यावं लागणार आहेत. पहिलीच मॅच संपूर्ण प्रेक्षक वर्गांच्या नजर या मॅच कडे असणार आहेत, कारण का दोन्ही संघ विचार केला तर ताकदवान आहेत. ताकदीचे संघ मैदानाच्या आतमध्ये एकमेकांच्या अगेन्स्ट खेळत आहेत. षटक क्रमांक दुसरं मार्ग आहे. 4 बॉलचा खेळ झालाय. पुढचा बॉल बॅकफुटला आले होते, स्क्वेअर कट करायचं होतं, बॅट बॉलचा संपर्क नाही करू शकले आणि त्याच वेळेला एक बीट होणारा बॉल आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. प्ले अँड मिस स्वरूपाचा बॉल इथून पुढे येताना पाहायला मिळेल आणि डॉट बॉल. 5 बॉलचा खेळ झालाय, शेवटच्या बॉलचा खेळ इथून पुढे बाकी असणार आहे. षटक क्रमांक दुसरं मार्गस्थ आहे. पुढचा बॉल फुल टॉस बॉल होता, स्वतःवरती नाराज असतील, बॅट बॉलचा संपर्क नाही करू शकले आणि त्याच नंतर अगदी पाहतोय इथून पुढे त्या शेवटच्या बॉलवरती येस बॅटचा संपर्क झाला होता, परंतु तेवढा प्रॉपर झाला नव्हता आणि त्यामुळे आपण पाहतोय फक्त आणि फक्त सिंगल इथून पुढे येताना पाहायला मिळते. षटक क्रमांक दुसरा आले संपुष्टात. End of the second over. टीमची धावसंख्या दाखवते पाहायला मिळते, जाऊन पोहोचले 27 आकड्यावरती, 27 13.50च्या सरासरीनं अद्यापर्यंत मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग सुरू आहे. इथून पुढे 3 षटकांचा खेळ अजूनही बाकी असणार आहे. 18 बॉलचा खेळ इथून पुढे बाकी असणार आहे. 18 बॉल मध्ये इथून पुढे बॅटिंग करणारा संघ जिया स्पोर्ट्स इंदापूर हा कुठपर्यंत पोहोचेल की इथून पुढे ब्रेक थ्रू मिळून इथून पुढे या संघाला इथून थांबवलं जाईल, ते तुम्हा सर्वांनाच पाहायचं आहे. 25 गाव ही संकल्पना खऱ्या अर्थानं अगदी विचार केला तर अध्यक्ष साहेब उदय शेठ डाळ साहेबांनी पाहिली. त्यांच्या समवेत अगदी पाहतोय रणजितभाई मालोरे असतील, तुषारजी रसाल असतील, वैष्णवजी साठे असतील, शुभमजी कासार असतील, जावेदभाई शेख असतील आणि त्यांची संपूर्ण टीम अगदी पाहतोय त्यांनी घेतलेली ही मेहनत आज खऱ्या अर्थाने ही स्पर्धा तुम्हाला सर्वांच्याच भेटीला येताना पाहायला मिळते. शिवा डिगे असतील, आकाशजी असतील, अक्षयजी असतील. खोलात टाकले, ओव्हर पिच बॉल ऑन साइडला लॉफ्ट केलाय. बॉल अगदी पाहतोय आकाशाला गवसणी घालणारा गगनभेदी गगनचुंबी येतोय मॅसिव्ह हिट मॅक्सिमम 6.
याही वेळेला आपण पाहतोय बॉल बॅक करण्याचा प्रयत्न, समोरच्या दिशेने बॉल मार्गस्थ होताना पाहायला मिळतोय. सिंगल घेतली, दुहेरीचा प्रयत्न वेगाने झालाय. Good running between the wicket मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. 35 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. बॅकफुटला आल्यात, पंच केलाय. तिथे आपण पाहतो खेळाडू वेगानं तिथून पुढे बॉलचा पाठलाग करताना पाहायला मिळत आहेत आणि त्याही पलीकडे खेळाडूचे प्रयत्न पडले कमी, बॉलने दिले 4 धावांची हमी. येतोय दमदार चौकार. कुठे काय होईना परंतु प्रशांत बेंडकळे थोडेसे महागडे ठरताना पाहायला मिळतात. बऱ्याचशा धावा त्यांच्या माध्यमातून अद्यापर्यंत खर्च केला. टीमची धावसंख्या 39 आकड्यावरती आपण पाहतोय, 39. खोलात टाकल्या याही वेळेला स्वीपर कव्हरच्या दिशेने बॉल मार्गस्थ होताना पाहायला मिळतोय. वॅकेंट एरिया होता, ते क्षेत्र निवडलं आणि याही वेळेला बॉल वन बाउन्स सीमा बाहेर येतोय आणखीन एक दमदार चौकार. टीमची धावसंख्या तब्बल पाहायला मिळते, जाऊन पोहोचले 43 आकड्यावरती, 43. 4 बॉलचा खेळ झालाय. पुढे आले होते, अगदी पाहतोय ऑन साईडला घ्यायचं होतं परंतु मैदानाच्या आतमध्ये काय घडले तेही पाहावं लागणार आहे. टप्पा पडला, विकेट किपरच्या दिशेने बॉल मार्गस्थ होताना पाहायला मिळाला आणि डॉट बॉल इथून पुढे येताना पाहायला मिळतोय. आतापर्यंत 5 बॉलचा खेळ झालाय आणि DIPESH PAWAR हे वैयक्तिक 16 चेंडूमध्ये 40 धावसंख्येवरती बॅटिंग करतायत. का बॅटिंग राहिली आहे. टीमची धावसंख्या 43 आहे परंतु त्यामधला जर विचार केला तर एकट्याच्या 40 धावा या बॅटिंग करत असताना अगदी DIPESH PAWAR यांच्या बॅटमधून येताना पाहायला मिळाला. पुढचा बॉल या हे वेळेला पाहतोय, हलक्या हातानं ग्लान्स करण्याचा प्रयत्न. दीपेश यांची खासियत राहिली या इनिंगमध्ये, ज्या वेळेला चांगला बॉल हाताळला गेला त्या वेळेला सिंगल घेऊन अगदी स्ट्राईक रोटेशन करण्याचं काम इथून पुढे करताना पाहायला मिळालं. एक आपण ड्रिंक्स ब्रेक मैदानाच्या आतमध्ये घेणार आहोत, पाणी मैदानाच्या आतमध्ये उपलब्ध करा. एक छोटासा ड्रिंक्स ब्रेक घेणार आहोत, त्यानंतर पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने वळणार आहोत. तोपर्यंत आपण घेऊयात एक छोटासा सुमधुर संगीत डीजे विथ.
व्यासपीठाकडे वळूया, जिथे आलेल्या मान्यवरांचा आपण शुभ सन्मान करूयात. हरेश शेठ गजमल साहेबांचा आपण शुभ सन्मान करूयात. मी विनंती करतोय उदय शेठ डाळ साहेब या स्पर्धेचे अध्यक्ष, आपल्या शुभ हाताने आपण हरेश शेठ गजमल साहेबांचा आपण शुभ सन्मान आपण करूयात या व्यासपीठावरती. अगदी पाहतोय मोठमोठ्या स्पर्धेमध्ये त्यांचा संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळतो. असे हरेश शेठ गजमल यांचा आपण शुभ सन्मान व्यासपीठावरती करतोय. आपण शुभ सन्मान आपण करूयात. मी विनंती करतो रणजितभाई मालोरे आपल्या शुभ हाताने आपण प्रभू शेठ खराडे साहेबांचा आपण शुभ सन्मान आपण करूयात. माननीय वसंतजी साठे साहेबांचा आपण शुभ सन्मान करूयात. मी पुन्हा एकदा दोन्ही आमचे जे आयोजन कमिटी आहेत उदय शेठ डाळ साहेब आणि रणजितभाई मालोरे आपल्या शुभ हाताने आपण वसंतजी साठे साहेबांचा आपण शुभ सन्मान आपण करूयात. त्यांचा संघ अगदी पाहतोय मैदानाच्या आतमध्ये फिल्डिंग करतोय तो म्हणजे NV fighters Vighavali. Vasantji Sathe साहेबांचा आपण सन्मान करतोय व्यासपीठावरती. सरपंच साहेब यांचे वडील आहेत आणि त्यांचा आपण शुभ सन्मान आपण व्यासपीठावरती करतोय. पुन्हा एकदा आलेल्या सर्वच मान्यवरांचा हार्दिक सहर्ष स्वागत आपण करूयात. जाऊयात मैदानाच्या आतमध्ये मॅच फार महत्वाची सुरू आहे. ज्यावेळेला पहिल्या डावाचा खेळ सुरू आहे, 45 धावा धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. षटक क्रमांक अगदी जर विचार केला तर चौथा हाताळण्यासाठी बाउंड ट्रॅकवरती आपण पाहतोय श्रेयस मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळत आहेत. पुढचा बॉल, आक्रमण, क्रॉस बॅटेड केलेला फटका, खेळाडू तिथे होते, त्यांच्या आवाक्याच्या बाहेर बॉल वन बाउन्स सीमारेषेच्या दिशेने मार्गस्थ होताना पाहायला मिळतोय. आणखीन एक या वेळेला आपण पाहतोय रुपेश यांच्या बॅटमधून चौका.
चौकार येताना पाहायला मिळाला. श्रेयस वरती यांचा देखील हल्ला चढवलाय. याही वेळेला क्रॉस बॅट केला फटका आपण पाहतोय. पुन्हा एकदा गॅप शोधून काढलाय. याही वेळेला धावा मिळतील 4. रुपेश पवारची पॉवर मैदानाच्या आतमध्ये सध्याच्या घडीला सुरू आहे. हा लगातारचा दुसरा चौकार. 53 धावा संघाचं अर्धशतक इथून पुढे कंप्लीट होताना पाहायला मिळत आहेत. 53 धावा अद्यापर्यंत सध्याची परिस्थिती आहे. षटक क्रमांक चौथं मार्गस्थ आहे. खोलात टाकलाय, तिथे खेळाडू आपल्याला पाहायला मिळतात. डाऊन the ball, टिपला झेल, संपला बॅटरचा खेळ. आणि इथून पुढे आपण पाहतोय पहिला ब्रेक थ्रू रुपेश पवार मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळतात. विकेटचं पतन. पाहायला मिळतं 53ला 1 सध्याची परिस्थिती. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये अर्जुन चव्हाण. बाहेरच्या दिशेने बॉल मार्गस्थ होताना पाहायला मिळतोय. खेळपट्टीच्या बाहेरच हाताळला गेलाय. नो बॉलचा इशारा इथून पुढे येताना पाहायला मिळतोय. नो बॉल, खेळपट्टीच्या बॉल बाहेर हाताळण्याचा प्रयत्न राहिला होता, म्हणजे अवे फ्रॉम the body देखील खेळण्याचा प्रयत्न आला होता, परंतु बॉल पर्यंत नाही पोहोचले. आणि त्यानंतर लागून पाहतोय 54 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. येणारा पुढचा बॉल हा फ्री हिट स्वरूपाचा असणार आहे. आजच्या दिवसामध्ये लागून पाहतोय हा पहिला फ्री हिट. फ्री हिटचा बॉल आक्रमण करायचं होतं, परंतु मोठ्या फटक्यामध्ये परिवर्तन नाही करू शकले. आणि त्यानंतरला आपण पाहतोय ही सिंगल मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळते. सिंगल आली या टीमची धावसंख्या पुढे चालली 55 या आकड्यावरती. शेवटच्या बॉलचा खेळ इथून पुढे बाकी असणार आहे. षटक क्रमांक चौथं मार्गस्थ आहे. या षटकामध्ये अगदी विचार केला तर श्रेयस याने धावा खर्च केल्यात फक्त आणि फक्त आपण पाहतोय ते म्हणजे 11. एक विकेट त्यांच्या नावावरती गेले. कमबॅक करणारं षटक मैदानाच्या आतमध्ये सध्याच्या घडीला श्रेयस यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. 55ला 1 सध्याची परिस्थिती आहे.
शेवटचा बॉल षटक क्रमांक 4 मधील शेवटचा बॉल, बॅटची कडा घेतली होती, एका हाताने पकडण्याचा प्रयत्न राहिला होता आणि त्याच वेळेला घेऊन पाहतोय कॅच ड्रॉप झाली आहे. जीवनदान मिळतंय, एक सिंगल इथून पुढे येताना पाहायला मिळेल. आणि बघता बघता जर विचार केला तर मग षटक क्रमांक 4चा खेळ इथून पुढे समाप्त होताना पाहायला मिळतोय. 24 बॉलचा खेळ संपलाय. टीमची धावसंख्या 56 या आकड्यावरती आपण पाहतोय. 56ला 1 सध्याची परिस्थिती. 6 बॉलचा खेळ अजूनही बाकी असणार आहे. 56 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. पहिला पूर्वार्धाचा खेळ सुरू आहे. शेवटचे आणि अंतिम षटक हाताळण्यासाठी बाउंड ट्रॅकवरती रुपेश वारेकर दाखल होताना पाहायला मिळत आहेत. शेवटचं आणि अंतिम षटक हाताळण्यासाठी दाखल झाले आहेत. 6 बॉल हे फार महत्वाचे असणार आहे. टार्गेट सेट करणारे हे षटक क्रमांक 5. पहिला बॉल खोलात टाकला होता. बॉल बराच काबेमध्ये पाहायला मिळतात. खेळाडू येतात वेगानं, परंतु अगदी आपण पाहतोय जजमेंट व्यवस्थित नव्हती, चांगल्या पद्धतीची नव्हती, त्यामुळे आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये बघता बघता इथून पुढे 2 धावा कंप्लीट होताना पाहायला मिळत आहेत. टीमची धावसंख्या पुढे चालली आहे 58 या आकड्यावरती. 58 ऑन बोर्ड आपण पाहतोय. 5 बॉलचा खेळ फार महत्वाचा असणार आहे. DIPESH PAWAR वैयक्तिक 20 चेंडू मध्ये 45 धावसंख्येवरती खेळत आहेत. अर्धशतक इथून पुढे होईल का तोही प्रश्नचिन्ह असेल. 25 गाव प्रीमियर लीगचा आपण थरार पाहतोय. दिवस क्रमांक 2 मध्ये आपण पदार्पण केलाय. पर्व पहिलं आहे, सर्वांनीच मेहनत घेतली आहे. बॅकफुटला आले आहेत, स्क्वेअर कट करायचं होतं, तिथे खेळाडू आपण पाहतोय पाठलाग सुरू आहे. बॉल थांबणार नाहीये, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर येतोय. दमदार स्ट्रोक DIPESH PAWAR यांच्या बॅटमधून आणखीन एक चौकार. मध्ये वैयक्तिक 49 धावसंख्येवरती खेळत आहेत. टीमची धावसंख्या 62 या आकड्यावरती आपल्याला पाहायला मिळते. 62. 4 बॉलचा खेळ बाकी असणार आहे. पुढचा बॉल खोलात टाकलाय, सिंगल इथून पुढे आपल्याला कंप्लीट होताना पाहायला मिळते. दुहेरीमध्ये कन्व्हर्जन करण्याचा प्रयत्न राहिलाय आणि अशा पद्धतीने पहिला अर्धशतक आपल्याला पाहायला मिळतंय मैदानाच्या आतमध्ये. टाळ्यांचा गजर करूयात. DIPESH PAWAR पहिल्याच मॅच मध्ये पहिल्या इनिंग मध्ये अर्धशतक 50 कंप्लीट होताना पाहायला मिळते. 7 चौकार आणि 2 षटकाराच्या मदतीनं 22 चेंडू मध्ये 51 धावसंख्या आपण पाहतोय. DIPESH PAWAR यांच्या बॅटमधून येणारा हे अर्धशतक.
आणि टीमची धावसंख्या धावपट्टी पाहायला मिळते जाऊन पोहोचले 64 या आकड्यावरती. 64ला 1 सध्याची परिस्थिती. पुढचा बॉल. ओ, आपण पाहतोय आक्रमण करायचं होतं, पायांचा वापर इथून पुढे नाही केला गेला, त्यामुळे आपण पाहतोय डॉट बॉल येताना पाहायला मिळेल. 2 बॉलचा खेळ अजूनही बाकी असणार आहे, परंतु यानंतर जे होणारी मॅच मी लक्ष वेधतोय. आपण टॉस करण्यासाठी यायचंय दोन टीमचे कॅप्टन्स. 2 बॉलचा खेळ झाल्यानंतर आपण लगेचच त्या पुढच्या मॅचचा टॉस करणार आहोत व्यासपीठावरती. 64ला 1 सध्याची परिस्थिती आपण पाहतोय. 2 बॉलचा खेळ अजूनही बाकी असणार आहे. पुढचा बॉल, आक्रमण करायचं होतं, खेळाडू वेगाने येताना पाहायला मिळतील, अडवण्याचा प्रयत्न चांगल्या पद्धतीने राहिले, फिल्डिंग चांगली राहिली, फेकी करतील. त्या अगोदर विचार केला तर 2 धावा तर इथून पुढे कंप्लीट झाल्या आहेत. बॅकअप आहे, त्यामुळे इथून पुढे 2 धावेवरती थांबावं लागणार आहेत. दुहेरीच्या मदतीने टीमची धावसंख्या पुढे चालली ती म्हणजे 66 या आकड्यावरती, 66. शेवटचा बॉल, टार्गेट सेट करणारा बॉल मैदानाच्या आतमध्ये इथून पुढे डिलिव्हर करायचा तो म्हणजे रुपेश वारेकर या गोलंदाजाला. 66 धावा धावपटकावरती पाहायला मिळत आहेत. शेवटचा बॉल इथून पुढे असणार आहे. पहिल्या पूर्वार्धाचा खेळ आपण पाहतोय. शेवटचा बॉल, शेवटचा ball along the with the carpet खेळण्याचा प्रयत्न राहिला होता. डीप मध्ये प्रोटेक्शन पाहायला मिळतोय. एक धाव घेतले, दुहेरीचा प्रयत्न इथून पुढे होताना पाहायला मिळतोय. फेकी केली गेली आहे आणि बघता बघता अगदी पाहतोय 2 धावा इथून पुढे कंप्लीट होताना पाहायला मिळत आहेत. टीमची धावसंख्या पूर्वार्धाचा खेळ संपल्यानंतर 68 या आकड्यावरती आपल्याला पाहायला मिळते. 68 ऑन बोर्ड आपण पाहतोय. इथून पुढे जिंकण्यासाठी उत्तरार्धाच्या खेळामध्ये 69 धावसंख्येची गरज असणार आहे. 30 बॉल मध्ये अगदी पाहतोय, परंतु का बॅटिंग केली आहे. अर्धशतकीय खेळी आपल्याला या बॅटरच्या माध्यमातून होताना पाहायला मिळाला. दीपेश पवारची पॉवर या पहिल्या सत्रामध्ये आपण पाहिलं ते म्हणजे जिया स्पोर्ट्स इंदापूर संघाकडून खेळत असताना, आणि त्यामुळे टीमची धावसंख्या 68 पाहायला मिळते. 69 धावसंख्येचा पाठलाग इथून पुढे करायचा आहे. इथून पुढे.